पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज हे यदू राजाला सांगू लागलेले आहेत, हे राजा, अभिमान सोडून कसं वागावं असं जर तू प्रश्न विचारत असशील तर मी बालकाला गुरु करून त्याच्याकडून काय शिकलो त्याचे लक्षण तुला पूर्णपणे सांगतो, ते तू ऐक. लहान बालक हे माझे, हे तुझे असे कधी म्हणत नाही. उच्च नीच हा भेद त्याला माहीत नसतो. त्यामुळे तो सर्व मान अपमान मोठ्या आनंदाने नित्य सहन करत असतो. तीन महिन्याच्या मुलाला मान म्हणजे काय हे माहीत नसते, अपमान पाहिलेला नसतो, ते आपल्या आनंदात खेळत असते. दुजाभाव त्याला माहीत नसतो. ते मूल आपल्याच लीलेने आपणाशी खेळत असते, आपली आपणच करमणूक करत असते. त्याला घरची देहाची काही काळजी नसते, ते स्वभावताच निष्काळजी असते. चिंतेचे नाव ही त्याला ठाऊक नसते. दुजाभाव त्याने कधी पाहिलेला नसल्यामुळे ते स्वतःवरच प्रेम करीत असते. योग्याची ही स्थिती तशीच असते. प्रपंच सत्य नसून भगवंत सत्य आहे याची योग्याला जाणीव असते. त्यामुळे त्याला मान अपमान सारखाच वाटत असतो. चित्रातील एखादा साप चावावा व चित्रातील अमृताने तो वाचावा, त्याप्रमाणे योगी जन्म मृत्यूरहित होऊन त्या द्वंद्वापासून मुक्त होऊन निश्चल असतो. घर दार स्त्री पुत्र या सर्वांची चिंता वाहणे सर्वथा मिथ्या आहे. कारण आपला जो देह आहे तोच जर सत्य नाही तर चिंता वाहणे ही सर्वथा खोटी आहे. संसाराचे मूळ म्हणजे कल्पना आहे. ती कल्पना मनाच्या अधीन असते. ते मनच स्वस्वरूपी लीन झाले म्हणजे सर्व सतचित्त आनंदाचे दर्शन होऊ लागते. त्या स्वरूपाच्या अनुसंधानाने तो आनंद चैतन्यात आनंदाने क्रीडा करत असतो. देह अभिमान टाकून दैवयोगाने जे प्राप्त होईल त्याचा आनंदाने स्वीकार करीत असतो. अशा प्रकारे आत्मसुखाची प्राप्ती झाली असता मनासह सर्व इंद्रिये शांत होतात. वृत्ती थोडी देखील स्फुरण पावत नाही. या स्थितीला समाधी हे नाव आहे. याच स्वरूपाचे मध्ये मन ठेवून बाह्यस्फूर्तीचे भान स्फुरत असते. त्या स्थितीला साधू लोक व्युत्थान असे म्हणतात. उंबऱ्यावर दिवा ठेवला म्हणजे त्याचा प्रकाश जसा आत बाहेर दोन्हीकडे पडतो, तशी ही व्युत्थान स्थिती जीव व आत्मा या दोन्हींना पाहणारी असते. मीठ पाण्यात पडून त्याच्याशी जसे एकरूप होते, त्याप्रमाणे मनाला आत्मस्वरूपात समरस करून स्वस्वरूपात तादात्म्य पावून योगी समाधी व व्युत्थान या दोन्ही अवस्थांना तुच्छ मानतो. मग त्याला मान अपमान कुठला व घरदार स्त्रीपुत्र इत्यादींची चिंता कुठली? आत्मस्वरूपात मन विलीन झाल्यामुळे तो आत्मानंदाला प्राप्त होतो. मना वाचून त्या चेष्टा त्या बालकासारख्या होत दैवयोगाने होणारे कर्म शून्य वृत्तीने होत असते. चिंतेचा भोरा भ महाभयंकर आहे. त्यामध्ये ब्रह्मदेवासारखेही बुडून जातात, परंतु त्या भोऱ्यातून बालक व योगी हे दोघेच वाचतात. त्या दोघांना द्वैताचे भान नसते. दोघेही मान अपमान जाणत नाहीत. दोघेही पूर्णपणे सुखाने संपन्न असतात. दोघेही मना वाचून कर्म करत असतात. त्यापैकी एकाला पुढे दुःख प्राप्त होते तर दुसऱ्याने सुख दुःख दोन्ही जिंकलेले असतात. एकाला अजाणतेपणाचे सुख असते तर दुसऱ्याला आत्मज्ञानाचे सुख असते. बालकाच्या मनात गुप्त रूपाने वासनेचे बीज असते. त्याला पुढे अंकुर फुटून तीच वासना त्याला गोत्यात आणते. त्याप्रमाणे गुणातीत योगी नसतो, त्याचे वासनारूपी बीज ज्ञानाग्नीने जळून गेलेले असते. त्यामुळे त्याचे हृदय आनंदाने परिपूर्ण भरलेले असते. त्याला जगातील सुखदुःखाची वार्ता नसते. देहामध्ये जीव तर वागत असलेला दिसतो. अशा अवस्थेत तो गुणातीत कसा होतो त्याचा वृत्तांत सांगतो ऐक. मुमुक्षु सत्पुरुषाची सेवा करून आपला सत्वगुण वाढवीत असतो. त्या सत्वगुणामुळे ज्ञानाने साधन त्याच्या हाती येते. ज्ञान साधन प्राप्त झाले म्हणजे तो कर्मठाच्या ठिकाणी ऐहिक व परलौकिक विषयाची रजोगुण व तमोगुण यापासून झालेला मोह ममतेची कार्य तोडून टाकतो. याप्रमाणे उत्तम सत्वगुण वाढला म्हणजे रजोगुण व तमोगुण नाश पावतात. फक्त सत्वगुण शिल्लक राहतो, पण पुढे तोही आपोआप शांत होतो. अग्नीमध्ये लाकूड जसजसे टाकले जाते तसतसा तो अग्नी अधिकच प्रज्वलित होऊन त्याला जाळतो, परंतु लाकडाचा लेशाही नाहीसा झाला की अग्नीसुद्धा आपोआप तेजात विलीन होऊन जातो. त्याप्रमाणे योगी सात्विक, राजस, तामस या तिन्ही गुणांना जिंकून गुणातीत होतो. मग प्रलय कार किंवा कल्पांत जरी ओढवला तरी त्याला संसार व्यथा बाधू बाधा आणू शकत नाही. त्या दिव्य सुखाला अंत नाही. ते आत्मसुख त्याला प्राप्त होते. तो देहधारी असला तरीसुद्धा देहातीत असल्यासारखा वागतो. त्यामुळे त्याला चिंतारूपी भोवरा अजिबात त्रास देऊ शकत नाही. खरोखर एकाकी झाल्या वाचून ही स्थिती प्राप्त होत नाही. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.